बाप्पाच्या आगमनासाठी गणपती बाप्पाचा आवडता मोदक बन बनवणार आहोत. बघा, असे मऊ आणि लुसलुशीत मोदक कसे बनवायचे ते आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अगदी पेढ्यासारखे झालेले आहेत आणि हे कशापासून बनवले ते बघूया. त्यासाठी तुम्हाला माझा व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लगेच बेल आयकॉनला क्लिक करा. आज आपण बनवूया ganeshchaturthi स्पेशल गव्हाचे मलाई मोदक. आपल्या किचनमध्ये जे साहित्य आहे त्या साहित्यामधून आपण अगदी झटपट असे मोदक बनवू शकतो. चविष्ट मोदक बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी, तूप घेतलेलं आहे आणि काजू बदाम मनुका घेतलेले आहेत आणि हे आपल्याला मलाई लागणार आहे. हे ताजी मलाई घेतलेली आहे मी. गणपती बाप्पाचे नाव घेऊन आपण आपले मोदक बनवायला घेऊया. एका पॅनमध्ये आपण दोन चमच तूप टाकून घेऊया. पहिले तर आपल्याला तूप कमी घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये आणि नंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. आणि तूप आपलं गरम झालेलं आहे. पहिले तर आता आपण हे ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये थोडे परतून घेऊया. ड्रायफ्रूट्स काढून घेतलेले आहेत मी. आता आपण याच्यामध्ये गव्हाचं पीठ घालून घेऊया आणि याला परतून घेऊया. छान असं भाजून घ्यायचं आपल्याला आणि याला असं आपण परतून घेऊया. आणि बघा, आता हे मला कोरडं वाटत आहे थोडं. आता आपण याच्यामध्ये तूप घालून घेऊया आणि आपल्याला याच्यामध्ये पुन्हा एकदा दोन चमच तूप घालून घ्यायचं आहे आणि याला असं मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. आणि आपल्याला हे एकसारखं असं परतत राहायचं आहे याला, कारण ते हे बुडाला लागणार नाही याची काळजी घ्यायची. आणि याला मस्त असा ब्राऊन रंग येऊ द्यायचा आहे आपल्याला आणि खमंग असा वास सुटलेला आहे याचा बघा. आणि याला तूप पण जास्त लागणार नाही, कारण तर आपण याच्यामध्ये मलाई वापरणार आहोत. बघा, आपल्या पिठाने रंग बदललेला आहे आणि आता आपण याच्यामध्ये ही मलाई टाकून घेऊया. तर आपण याला असं परतून घेऊया आणि आता आपल्याला इथे गूळ टाकून घ्यायचा आहे. गूळ किंवा तुम्ही साखर बारीक करून टाकली तरी चालते. आणि एक वाटी पिठाला मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे आणि आता आपण हे मिक्स करून घेऊया. अगदी सोप्या पद्धतीने मोदक आपले बनवून तयार होतात. गूळ हे मस्त असा वितळलेला आहे. आता आपण याच्यामध्ये थोडी वेलची पावडर आणि जायफळाची पूड घालून घेऊया. त्यामुळे काय होतं, मोदकाचा स्वाद खूप छान येतो. आपण गॅस बंद करूया, कारण तो आपला गूळ हे वितळलेला आहे आणि याला मिक्स करून घेऊया. आणि आता याच्यामध्ये हे ड्रायफ्रूट्स घालून घेऊया आणि याला पुन्हा एकदा असं मिक्स करून घेणार आहोत आणि याला थंड होऊ देऊया. आपलं मिश्रण हे अगदी माव्यासारखं तयार झालेलं आहे आणि आता हे पूर्णपणे आपल्याला असं थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला मोदक बनवून घ्यायचे आहेत. आपण एका ताटामध्ये याला काढून घेऊया आणि याला असं थंड करून घेऊया. इथं जर तुम्हाला वाटत असेल थोडं कडक झालं तर तुम्ही याच्यामध्ये दोन चम्मच दूध घालून घेऊ शकता.
झालेलं आहे. आता आपण याला असं मिक्स करून घेऊया. इथं दुधाची गरज लागलेली नाही, पण जर आवश्यकता असेल तर थोडंसं तुम्ही घालून घ्या. आणि गूळ किंवा साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडी कमी जास्त करू शकता. असं मस्त झालेलं आहे बघा. आता मी मोदकाचा साचा घेतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये हे टाकून घेऊया मिश्रण. असं फुल आपल्याला याच्यामध्ये भरून घ्यायचं आहे पूर्ण. जेवढं बसेल तेवढं तुम्ही याच्यामध्ये टाकून घ्या. हे काढून घेऊया. बघा, तुम्हाला मी काढून दाखवते किती मस्त झालेलं आहे. आणि तुमच्याकडे जर साचा नसेल तर तुम्ही हाताने पण मोदक बनवू शकता. आपल्याला असा गोळा घ्यायचा आणि याला असं हातावर ठेवून घ्यायचं, तळहातावर, आणि याला असं हलक्या हाताने दाबून घ्यायचं आणि मोदकाचा आकार आपण याला देऊन घेऊया. बघा, तयार झालेला आहे. आणि काट्याच्या चमच्याने आपण याला असं थोडं दाबून घेऊया, म्हणजे छान दिसतील दिसायला. मला मी दुसरा पण काढून दाखवते आणि मी पूर्ण असे बनवून घेते. आहेत आपले मोदक. तुम्हाला मी दोन्ही पद्धती सांगितलेल्या आहेत. तुम्ही साचा नसला तरी पण असे हातावर ठेवून करू शकता आणि साच्यानं पण तुम्हाला सांगितलेले आहेत मी. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला एक लाईक करा, शेअर करा आणि मला कमेंट करून कळवा तुमचे मोदक कसे बनले ते. धन्यवाद.